माझा एक क्लायंट आहे आणि तो म्हटला की माझी गर्लफ्रेंड फॅमिलीसोबत नाही राहायचं म्हणून माझ्याशी ब्रेकअप करून गेली. तर त्यावेळेस मी त्याला काही चांगले उत्तर दिले, ते तुम्हाला पटलं तर नक्कीच लाईक करा. तर कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण किंवा कोणी असू द्या नातं टिकवायचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेस समजायचं की नातं तुटत चाललेलं आहे. आणि खरंच ती मुलगी त्याच्यावरती खरंच जीवापासून प्रेम करत असली असती तर ती तिनं फॅमिलीला ॲक्सेप्ट करून सोबत राहिली असते. कारण जिथं प्रेम असतं ना तिथं कंडिशन्स नसतात. ज्या कंडिशनमध्ये आहे, ज्या सिच्युएशनमध्ये आहेत, आपण त्या माणसाला ॲक्सेप्ट करून जातो. आणि कदाचित त्याला असं वाटतं की फॅमिलीसोबत राहायचं नाही म्हणून तिनं नातं तोडलेलं आहे. तर मला असं वाटतं की ते असं नसणार, कारण जिथं ब्रेकअप व्हायचं असतं ना त्याचं प्लॅनिंग एक महिना आधीच चालू झालेलं असतं. छोट्या गोष्टीवरून भांडणं, डाऊट घेणं, बऱ्याच गोष्टीमधून ते ब्रेकअप करण्याच्या मार्गावरती असतं आणि आपण त्याला सावरायला जातो. आपलं प्रेमाला मोकळं सोडून द्या. ज्यावेळेस त्याला जायचं आहे ना ते सोडून जाणारच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला टिकवायचा तर ते सोडून जाणारच आहे. त्यामुळे ज्यावेळेस प्रेम स्ट्रॉंग असतं, बॉन्डिंग स्ट्रॉंग असते, त्यामध्ये सिच्युएशन येत नाही. मग त्यामध्ये पैसा पण येत नाही, तुझी सिच्युएशन काय आहे, तू कसा आहे, काय प्रॉपर्टी आहे, ह्याच्यावरती लक्ष जात नाही. पण ज्यावेळेस हे प्रेम प्रॉपर्टीशी अटॅच असतं, पैशाशी अटॅच असतं, त्यावेळेस नक्की ते प्रेम दुसऱ्या प्रॉपर्टीला शोधायचा प्रयत्न करतं आणि आपण त्याला अडवायचा प्रयत्न करतो. खरं सांगायचं म्हटलं तर आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस प्रेमची स्ट्रॉंग बॉन्डिंग होणार असते ना, त्यावेळेस कुठलीही कंडिशन ॲक्सेप्ट करून आपण त्या मुलाशी किंवा मुलीशी जीवन जगायचा प्रयत्न करतो. तर कदाचित त्या क्लायंटला मला हे सांगायचं होतं की ती मुलगी तुझी नव्हतीच रे बाळा, आणि ती मुलगी तुझी असली असती ना तर ती नक्की तुझ्यासोबत राहिली असती, तुझ्या फॅमिलीला ॲक्सेप्ट केलं असतं. ती नसल्यामुळे तो सोडून गेला. कदाचित हे पण त्याने ॲक्सेप्ट केलं पाहिजे की तुझ्या भविष्यामध्ये काहीतरी चांगली मुलगी येणार आहे, त्यामुळं हा क्षण तुला अगोदरच बघायला भेटला. आणि कदाचित लग्नानंतर असं झालं असतं तर तुला तुझं आयुष्य स्पॉईल झाल्यासारखं वाटलं असतं, नवीन मुलगी तुला भेटण्यासाठी स्ट्रगल करावं लागलं असतं. तर त्या गोष्टीला विसरून तू एक स्टेप पुढे गेला पाहिजेस, तुझं आयुष्य तू सेटल केलं पाहिजेस. हा त्या गोष्टीचा विचार करत राहिला तर ते विचार तुझ्या डोक्यात कंटिन्युअसली घुमत राहणार आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तू असं कन्सिडर कर की ती गोष्ट माझी नव्हतीच, आणि जर ती माझी असली असती तर छोट्याशा कारणासाठी ती माझ्यापासून दूर नसती गेली. तेव्हा माझं एकच सांगणं आहे की जिथं प्रेम असतं तिथं कंडिशन नसतात. ज्या सिच्युएशनमध्ये आपण असतो ना त्या सिच्युएशनमध्ये आपण त्या माणसाला ॲक्सेप्ट करतो. त्या ठिकाणी पैसा येत नाही, फॅमिली येत नाही, प्रॉब्लेम्स येत नाहीत. आणि असं प्रेम भेटायला खूप खूप जास्त नशीब लागतं.
कारण कसं असतं, शेवटी आपण ते एक्झाम्पल घेतोच की रबरासारखं प्रेम असतं, दोन्ही साईडनं ओढल्यानंतर ते कधी ना कधी तुटून जातं. एक स्टेप पुढे घ्यायची, एक स्टेप मागं घ्यायची, पण ते तुमची असेल तर आयुष्यभर तुमचीच राहणार आहे. तुमची नसेल तर ते आयुष्यामध्ये तुझ्या कधीच येणार नाही. आणि याच्यासाठी उपाय म्हटलं तर एकच आहे की त्या गोष्टींचा विचार करण्याचाही विचार करायचा नाही. काय जे आपण काम करतो त्या कामामध्ये स्वतःला गुंतवून घ्यायचं, एवढं बिझी व्हायचं, एवढं बिझी व्हायचं की त्या गोष्टीचा विचारच डोक्यात आला नाही पाहिजे. आणि कदाचित नवीन सपोर्टच्या नादाला लागायचं, नवीन सपोर्ट सिस्टीमच्या मागे लागायचं. भविष्य खरंच खूप चांगलं असेल बाबा तुझं. आणि मी हे सांगते मनातून तुला, कदाचित हे अप्लाय पण होईल तुझ्याशी किंवा नाही होईल माहिती नाही. आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते खूप जणांचे असतील. तर माझ्या ह्या व्हिडिओनं सगळ्यांना चांगली इन्फॉर्मेशन भेटली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. माझा एक क्लायंट आहे आणि तो म्हटला की माझी गर्लफ्रेंड फॅमिलीसोबत नाही राहायचं म्हणून माझ्याशी ब्रेकअप करून गेली. तर त्यावेळेस मी त्याला काही चांगले उत्तर दिले, ते तुम्हाला पटलं तर नक्कीच लाईक.